तर नमस्कार मंडळी, मी कृणाल पुजारे आपलं सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, गावाला आलेलो आहे आणि आज आपण आलो आहे फिशिंगसाठी, बेट फिशिंगला. बघूया रात्रीचं काय भेटतं आहे. अजून अ, आमची बाकीची मंडळी यायची आहेत. आम्ही तिघंजण आहे. हा इथे अ, भूषण आहे आणि इथे हा आकाश आहे. असे तिघंजण मंडळी आहे. बघूया काय लागतं ते आणि काय भेटेल ते तुम्हाला दाखवेन. चला तर मंडळी, आपल्याला पहिला मासा लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो. व्यवस्थित दिसणार नाही पण बघू आता. थांब सावकाश पुढे जाऊ. हा बघा, पहिलोच मासो लागलेलो आणि ते का रांगळो मासो लागलेलो. हा
रांगोळो रांगोळो.
आकाश हँडलाईनला लागलेला आहे.
माका फेकू कवी होती.
रांगळो मासो, रांगळो.
हे असा कसा वाजता खेचता असा?
काय नाही, ते खेचता तसा वास वाटता पण त्या खेचत नाही. काय रे. हा बघा रांगळा मासा, रांगळो,
ए मी अडकवून ठेवला ना.
मस्त साईज आहे. मंडळी, आपल्याला बघा केवढा मोठं रेचान भेटलेला आता. तर आपण आकाशाकच भेटला. बाप रे, केवढं मोठं लेपर्ड, लेपर्ड इल, इंग्लिशमध्ये त्याला लेपर्ड इल बोलतात. हे बघा मंडळी, आज दिवसभर पूर्ण ना समुद्रावरच आहे. तर नाश्त्याला बघा काय आणलाय आता नाश्ता करायला. चायनीज राईस आणलाय. खूप भूक लागली, खाऊन घेतो आधी. हा बघा, हा आकाश आहे,
गरकोडी मोठो.
<laughs> हा भूषण, तू भावजी इकडे दिसणार नाही. चला जेवतो आणि नंतर दाखवतो पुढचे काय मच्छी भेटते अजून. तर मंडळी, आम्ही फिशिंग थांबवलेली आहे आणि आम्हाला फक्त एकच मासा भेटलेला आहे, बाकी ते सगळे रेचान भेटलेले आहेत येईल. तर आता आम्ही चाललो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.